आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
ऐतवडे खुर्द येथे विश्वरंगाचा जल्लोष, तीन हजार प्रेक्षकांच्या उपस्थितीत सतरावे स्नेहसंमेलन संपन्न. पंचक्रोशीतील सांस्कृतिक वैभवाचा मानबिंदू मानल्या जाणाऱ्या नवजीवन शिक्षण संस्था संचलित विश्वसेवा शिक्षण संकुलाचे सतरावे वार्षिक स्नेहसंमेलन विश्वरंग अकरा जानेवारी रोजी अत्यंत दिमाखात संपन्न झाले. शिस्तबद्ध नियोजन आणि विद्यार्थ्यांच्या चित्तथरारक सादरीकरणामुळे या सोहळ्याने सांगली जिल्ह्याचे लक्ष वेधून घेतले. चित्तथरारक प्रात्यक्षिके आणि कलाविष्कार कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष श्री उत्तम पाटील सर यांच्या हस्ते झाले. सोहळ्याची सुरुवात विद्यार्थ्यांच्या अंगीभूत कौशल्यांच्या सादरीकरणाने झाली. यामध्ये आर्मी संचलन, एन सी सी, कुस्ती, कराटे आणि मल्लखांबच्या अंगावर शहारे आणणाऱ्या कसरतींनी प्रेक्षकांना थक्क केले. नव्वदच्या दशकातील सुवर्णकाळाला उजाळा देत चिमुकल्यांनी जुन्या नव्या हिंदी मराठी गीतांवर सादर केलेल्या नृत्यांनी उपस्थितांची वाहवा मिळवली. यावर्षीच्या विश्वरंगाचे मुख्य आकर्षण ठरले ते म्हणजे विविध विषयांवरील थीम बेस्ट ॲक्ट्स. महाकाल आणि भूतांचा थरार या ॲक्टने वातावरणात रहस्य निर्माण केले, तर स्वामी समर्थ व शंकर महाराज यांच्या सादरीकरणाने आसमंत भक्तिमय झाला. वीर शिवा काशीद यांच्या बलिदानावर आधारित नाटकाने प्रेक्षकांचे डोळे ओलावले. देशाभिमानाची ही भावना उपस्थितांच्या हृदयाला भिडली. वाळवा तालुक्यातील अन्यायविरोधी क्रांतीचा चेहरा बापू बिरू वाटेगावकर यांचा जीवनपट विद्यार्थ्यांनी जिवंत केला. यावेळी बापू बिरू यांचे नातू अनिकेत भैया वाटेगावकर यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमातील सर्व थीमसाठी वापरण्यात आलेल्या बाबी सजीव होत्या, हेच या सोहळ्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य ठरले. या सोहळ्यासाठी एम एम इंटरनॅशनल स्कूलचे मोहन माळी सर, अण्णा पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अशोक पाटील तात्या यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कोरिओग्राफर सुनील चव्हाण व त्यांच्या टीमने विद्यार्थ्यांच्या कलेला पैलू पाडले. मुख्याध्यापिका सौ सुरेखा यादव यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक व कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कष्ट केले. सूत्रसंचालन पोपट भोसले व श्रीकांत पाटील यांनी केले. हा केवळ स्नेहसंमेलन नसून संस्कारांचा सोहळा आहे, अशा शब्दात पालकांनी आपला अभिप्राय नोंदवला.